बऱ्याच लोकांनी आपला व्यवसाय स्टार्ट केलेला आहे, पण तुम्ही पण असं मनात विचार करत आहेत का की आपल्यालाही व्यवसाय केला पाहिजे? बिलकुल तुमचा विचार एकदम बरोबर आहे. या ठिकाणी तुम्हाला बॉटम वेअर मध्ये वेगवेगळे प्रकार बघायला मिळतात आणि हे कलेक्शन असं आहे की 12ही महिने विकलं जातं. म्हणजे की मुलींची तेवढीच डिमांड असते जेवढ्या त्या कुर्तींमध्ये डिमांड करत असतात. त्याच पद्धतीने मी तुम्हाला आजचं कलेक्शन जसं दाखवणार आहे. आता पुढे फेस्टिवल येणार आहे, म्हणजे की सण जे आहे ते स्टार्ट होणार आहेत. मग सणानिमित्त आपण तयारी केलीच पाहिजे. त्यामध्ये तुम्हाला सुंदर असं बॉटम वेअरचं कलेक्शन मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि आपला प्रश्न असा आहे की व्यवसाय कसा करू शकतो? सर्वात मोठा प्रश्न तुम्हाला हाच आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही फक्त 25,000 लावा आणि आपला व्यवसाय स्टार्ट करा. त्यामध्ये तुम्ही बॉटम वेअर सुद्धा ठेवू शकता. कसं आहे ना, हे कलेक्शन 12ही महिने विकलं जातं आणि मुलींना रोज कुर्त्या जशा लागत असतात त्याच्यासोबत मॅचिंग साठी बॉटम वेअर लागत असतं. तर बॉटम वेअर मध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत, म्हणजे की लेगीज आहे, जेगिन्स आहे, अँकल लेंथ आहे, प्लाझो आहे, चिकनकारी प्लाझो आहे, पॅन्ट आहे आणि पॅन्ट मध्ये पण तुम्हाला भरपूर प्रकार बघायला मिळत असतात. या ठिकाणी कसं आहे ना, तुम्हाला वेगवेगळे कलेक्शन मिळतात. तुम्हाला जर बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर त्यामध्ये तुम्ही सर्व पॅन्ट ज्या आहेत ते बॉटम वेअर आहे सर्व एक एक सेट ठेवा. म्हणजे की जर सुरुवात असेल तुमची तर तुम्हाला एक एक सेट ठेवणं खूप गरजेचं आहे. मग त्यामध्ये तुम्ही 25,000चं जर घेतलं तर त्यामध्ये तुमचं खरंच एक 25,000चं पार्सल बनेल आणि त्या हिशोबाने तुम्ही वेगवेगळी क्वालिटी आणि वेगवेगळी रेंज बॉटम वेअर मध्ये ठेवू शकता. त्यामध्ये दुसरं कलेक्शन आहे, हे बघू शकता, पॅन्ट आहे, खूपच सुंदर आहे, स्ट्रेचेबल येणार आहे आणि फुल मटेरियल बेस्ट तुम्हाला या ठिकाणी मिळून जात असतं. हे कलेक्शन सुद्धा बल्क वाईज घ्यायचे. आणि राहिला प्रश्न की नेमका व्यवसाय कसा स्टार्ट करू शकतो, तर तुम्हाला मी जसं सांगितलं स्टार्टिंगला तुम्ही 25,000 लावून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. त्यामध्ये तुम्ही कस्टमरला व्यवस्थित डील करा, कारण की काय असतं, बिझनेस अशी एक गोष्ट आहे त्यामध्ये आपल्याला पेशन्स म्हणजे की शांतता ठेवणं खूप गरजेचं आहे. कसं आहे, कुठलेही कस्टमर कशाही पद्धतीने आपल्यासोबत बोलत असतील तर काही हरकत नाही, तुम्ही कस्टमरासोबत एकदम फ्रँकली आणि आरामात बोला, कारण की कुठल्या लोकांचा विचार कसा आहे, कोणाच्या डोक्यात काय चाललंय हे आपल्यालाही नसतं माहिती. म्हणून कस्टमर आल्यानंतर त्याला काय हवंय किंवा ते काय डिमांड करत आहे, तुमच्याकडून काय कलेक्शन मागत आहे हे पहिले त्याच्याकडून जाणून घ्या. मग काय असणार आहे, तुमच्याकडे जर असलं तर त्याला सांगा की हो, त्यामधली व्हरायटीज, त्यामधले कलेक्शन आम्ही तुम्हाला दाखवतो, असं तुम्ही कस्टमरांना सांगत चला. त्यानंतर मी तुम्हाला अजून एक कलेक्शन आहे जे म्हणजे की पटियाला पॅन्ट म्हणतो आपण, जी जी शॉर्ट कुर्ती येते त्यावर आपण वेअर करायला घेत असतो. तर तुम्हाला खूप सुंदर हे प्लाझोच्या सोबत सोबत जसं की पटियाला पॅन्ट सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे की आपण जर ही शिवायला गेलो ना पॅन्ट तर आपल्याला जवळजवळ 200-250 रुपयाचा फक्त शिलाईन द्यावी लागते. पण जर तुम्हाला स्वस्तात असे बॉटम वेअर मध्ये जर कलेक्शन हवे असतील तर एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. या ठिकाणी बॉटम वेअर मध्ये सुद्धा असंख्य व्हरायटीज मिळते. आणि आता वेगवेगळे सण येणार आहेत, आता महिला जशा कुर्त्या वेअर करतील चांगल्या चांगल्या तर त्यावर मॅचिंग त्यांना लागत असतं बॉटम वेअरचं. तर तुम्ही बॉटम वेअरचं कलेक्शन जर घ्यायचं असेल म्हणजे घ्यायचं आहे अजमेरा फॅशनला. तर मंडळी जर तुम्हाला अँकल लेंथ हवी असेल तर तुम्ही अँकल लेंथ सुद्धा घेऊ शकता. या ठिकाणी 2 वे 4 वे अशा वेगवेगळ्या मटेरियल मध्ये तुम्हाला जे आहे बॉटम वेअरचे कलेक्शन मिळत असतात. आणि यावेळेस कसं आहे ना, दिवाळी येणार आहे, नवरात्री येणार आहे, लग्नाचा सीझन येणार आहे, म्हणजे की सर्व महिला शॉपिंग करायला निघणार आहेत. मग निघाल्याच आहेत, निघणार नाहीये, निघाल्याच आहेत. जर तुम्हाला ही डोक्यात आलं असेल की एक व्यवसाय स्टार्ट करायचा ते पण एका ब्रँड सोबत जुळून, तर नक्कीच तुमचा विचार एकदम चांगला आहे. त्यामध्ये तुम्हाला अजून असं प्रिंटेड जे आहे बॉटम वेअरचं कलेक्शन ऍड करायचं आहे. वेगवेगळे जे पॅन्ट जेव्हा तुम्ही ठेवणार, आता काय असतं ना, जेव्हा तुम्ही स्टार्टिंग करतात बिझनेसचा तेव्हा तुम्ही सेल सुद्धा लावू शकता. काय म्हणजे की जर तुम्ही सेल लावला तर फिक्स रेट आपले असतात, म्हणजे की कस्टमर न विचार करता न तुमच्यासोबत डिस्कस करता जे प्रॉडक्ट आवडलं ते लगेच पॅक करायला लावतात. म्हणजे सेल करण्याचा, सेल लावण्याचा हा एक फायदा असतो. आणि या ठिकाणी सुद्धा तुम्हाला जर चांगली मार्जिन लावून जर सेल करण्याचे तुम्हाला जर प्रॉडक्ट हवे असतील तर बॉटम वेअरचं कलेक्शन खूप बेस्ट आहे. या ठिकाणी A to Z म्हणजे लो पासून हाय रेंज पर्यंत तुम्हाला बॉटम वेअरचे कलेक्शन दिले जातात होलसेल प्राइस मध्ये. जर तुमच्या डोक्यात आलं असेल व्यवसाय करायचा तर नक्की एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन सुद्धा दिलं जातं. मराठी, हिंदी, तेलुगू, तमिळ आणि प्रॉपर मेन म्हणजे तुम्हाला जर घरून मागवायचं असेल तर घरी बसल्या बसल्या सुद्धा तुम्ही व्हिडिओ कॉलने मागू शकता. तुम्हाला ऑनलाईन मागवायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही लगेच कॉन्टॅक्ट करू शकता.